ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवारी रात्रीपासून कार्तिक मास प्रारंभ होत आहे. हा कार्तिक मास म्हणजेच भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मास आहे. या कार्तिक मासात एकादशीला भगवान विष्णू योगनिद्रेतून बाहेर येतात व परत सृष्टी संचालनाचे कार्य आपल्या हाती घेतात. म्हणूनच या एकादशीला देव उठणी एकादशी देखील म्हणतात. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की मासांमध्ये कार्तिक मास मला अधिक प्रिय आहे. या मासात का केले जाणारे कार्य खूप पुण्यदायक व लाभदायक ठरते. म्हणूनच या मासात लवकर उठून चांदण्याच्या प्रकाशात स्नान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. म्हणूनच साधू संत या मासात पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, अर्घ्य देतात. या मासात वर्षातला सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी. म्हणूनच सर्व घराची साफसफाई करून गोड पदार्थ बनवून दिवे लावले जातात. कारण या मासात दीपदानाला देखील अधिक महत्त्व आहे. या मासात केली जाणारी विष्णू पूजा ही भगवान विष्णूपर्यंत लवकर पोहोचते. दिवाळीच्या दिवसात गोवर्धन पूजा देखील केली जाते. या कार्तिक मासाची अशी कथा आहे की भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनात सर्वांना सांगितले की इंद्रदेवाची पूजा करू नये, तुम्ही गायीची पूजा करा. तेव्हा इंद्रदेवांनी रुष्ट होऊन वृंदावनात अतिवृष्टी केली. तेव्हा सर्व जीवांची व प्राण्यांची रक्षा करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत एका करंगळीवर उभारला व अतिवृष्टीपासून सर्व लोकांची रक्षा केली, सर्वांना आश्रय दिला. हे इंद्रदेवांना कळल्यानंतर ते पृथ्वीवर आले व त्यांनी पाहिलं की भगवान विष्णूंनी पृथ्वीवर श्रीकृष्णांच्या रूपात अवतार घेतला आहे. त्यामुळे हे कळल्यानंतर त्यांनी श्रीकृष्णांची क्षमा मागितली आणि वृंदावनातील अतिवृष्टी वृष्टी थांबवून त्यांनी लोकांना आशीर्वाद दिला व भगवान श्रीकृष्णांना म्हणाले की हे प्रभू, ह्या गोवर्धन पर्वत तुम्ही एका करंगळीवर उचलला म्हणून लोक तुम्हाला गिरधर गोपाल किंवा गोवर्धनधारी असे म्हणतील व तुम्ही गायीची रक्षा केली, त्यामुळे ही पूजेची प्रथा अशीच नेहमी चालू राहील, म्हणून तुम्हाला लोक गोपाल देखील म्हणतील. आपण दिवाळीत पहिल्या दिवशी वसुबारस साजरी करतो, म्हणजेच गायीची आणि तिच्या वासराची पूजा करतो. त्याचबरोबर ही पूजा देखील श्रीकृष्णांनी सुरू केली. त्यानंतर गोवर्धन पूजेच्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा केली जाते. त्यांना छप्पन पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो.
तसेच याच काळात भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध करून ते द्वारकेला परतले, म्हणून हा कार्तिक मास खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर याच मासात भगवान श्रीकृष्ण व माता तुलसीचा विवाह देखील केला जातो. कार्तिक पौर्णिमेला हा दिवस देखील भगवान विष्णूंच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. अशा प्रकारे संपूर्ण कार्तिक मास आपण भगवान विष्णूंची पूजा करतो व आपल्यावर भगवान विष्णूंची कृपा होते. अशा प्रकारे हा कार्तिक मास किती महत्त्वाचा आहे आणि या कार्तिक मासात आपण काय काय करतो आणि काय केले पाहिजे हे आज आपण ऐकले. तर याची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरू स्वामी.